जास्वंदाचं फूल गणपतीचं प्रतीक आणि गणपतीला नमन करून हा तुमचं स्वागत करीत आहे आपल्या चॅनलवरती तुमच्या आमच्या जवळच्यामध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला थंबनेलवरून कळलाच असेल. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आता हा नाटकाची प्रॅक्टिस चालू आहे. युवा सुतार प्रतिष्ठान त्यांच्यावर मी काम करतो आहे. मला ही छोटीशी संधी मिळालेली आहे ह्यावेळी, तर त्या संधीचा लाभ तर आपण घेणारच आहोत. पण आजचा जो प्रॅक्टिसचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला बघायला मिळेल आणि यापुढे अजून तसेच बघायला मिळतील. छोटे छोटे शॉर्ट्स पण तुम्हाला कळतील. नाटक आहे 28 एप्रिलला. मित्रांनो नक्की या बघायला आणि तुमची उपस्थिती आम्ही अशी अपेक्षित आहोत की तुम्ही याल बघायला. तर आता इथे प्रॅक्टिस चालू आहे डान्सची खाली आणि इथे आहे वरती प्रॅक्टिस आहे माळ्यावरती नाटकाची पण आणि प्रत्येक कलाकारांची ओळख पण करायला मिळेल तुम्हाला. तर चला मित्रांनो, जाऊया आपण वरती.
हाय.
हाय, नमस्कार.
नमस्कार.
मी शरयू.
मी प्रणय. आम्ही दोघं पहिल्यांदाच युवा सुतार प्रतिष्ठानसोबत काम करतोय.
मीही पहिल्यांदाच काम करते.
तर हे आमचा ॲक्ट बघायला नक्की या.
28 एप्रिल.
दीनानाथ natyagruh, विलेपार्ले येथे.
येणार ना?
यायलाच पाहिजे.
हिचा आता पाय जो मुरगळलेला आहे.
बिचारे किती दीक्षा किती कष्ट घेते.
मुरगळलेली रश्मी.
मुरगळलेली
हिने नाचून नाचून
ए ते पण बोलला, तिने नाचून नाचून खड्डा केला.
हिने नाचून नाचून पुढे खड्ड्यावर ना तिकडून खड्डा दाखव, खड्डा कुठे?
खड्डा झालेला दाखव.
हाच तो खड्डा आहे. हा इथे दिसत नाहीये.
असं नाही, असं नाही, थांब, असं दिसत नाही, थांब थांब, असं दिसत दिसत नाही. हा बघ, खड्डा बघा केवढा झाला.
ओ my God, BMC इथे याला विसरली होती आणि त्याच खड्ड्यात रश्मी पडली.
ओ my God.
चुकूनही असं झालंय. पण आता मी ब्लॉग what is this यार,
ए मूव पाहिजे का? मूव आहे, थांब, माझ्या बॅगेत आहे आहे वाटतं, थांब मी इथून टाकतो वरून.
पण तरीही
हा हा हा.
blogger is the here is the and me is the थोडा प्रॉक्सी is the proxy is the.
नमस्कार. हीच ती टोळी आहे, हंगामा घालणार आहे. Yes, तर ही टोळी आहे सगळी मित्रांनो आणि डान्सची प्रॅक्टिस चालू आहे.
हाय, हॅलो, तर मी आहे स्मिता आणि आम्ही यावर्षी पुन्हा घेऊन येत आहोत युवा सुतार प्रतिष्ठान प्रस्तुत आनंदोत्सव 2024. तर आता तुम्ही बघताच आहात कार्यक्रमाची कशी जोरदार जय्यत तयारी चालू आहे. आता सध्या तरी इथे नाटकाची प्रॅक्टिस चालू आहे, खाली डान्सची प्रॅक्टिस चालू आहे. आणि हां, तुम्हाला तर माहितीच आहे ना कार्यक्रमाची डेट? हो, प्लीज नोट डाऊन करा, 28 एप्रिल, 28 एप्रिल रविवार. आणि डेट सेव्ह करून ठेवा. तिकीटचे दर तर तुम्हाला नक्कीच लवकर कळतील, पण तरीही 28 एप्रिल विसरू नका आणि त्या दिवशी येण्याचा प्रयत्न करा.
हाय गाईज, माझं नाव आहे जान्हवी पांचाळ. तर यावेळीसुद्धा आम्ही युवा प्रतिष्ठान आयोजित आनंदोत्सव साजरा करतो आहे. सो यावेळी मी डान्सबरोबर स्किटमध्ये सुद्धा पार्टिसिपेट करते आणि मला खूप मजा येते. सो तुम्ही येताय ना, लक्षात ठेवा, 28 एप्रिल विसरू नका, नक्की या.
हॅलो फ्रेंड्स, मी अंकिता पांचाळ. ह्या वर्षीसुद्धा आम्ही युवा सुतार प्रतिष्ठान एक आनंदोत्सव साजरी करत आहेत. सो लास्ट टाईम मी डान्समध्ये पार्टिसिपेट केलेलं, ह्यावेळी मला ॲक्टमध्ये पार्टिसिपेट करायला चान्स पण मिळतो आहे. सो तुम्ही येताय ना बघायला? 28 एप्रिल ही तारीख नक्की लक्षात ठेवा. अच्छा, तिकीटचे दर तुम्हाला नंतर कळतील, पण नक्की या तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत. Thank you.
नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, मी गणेश मेस्त्री आणि हा आमचा युवा सुतार प्रतिष्ठान परिवार. यावर्षी आम्ही घेऊन येत आहोत 2024. आता तुम्ही बघताय आमच्या सर्व मंडळींनाच की रिहर्सललाही सुरुवात झाली आहे. गेली 2 वर्षाची धमाल केली या मुलांनी सगळ्यांनीच, ती यावर्षी त्याच्याच 10 पटीने आम्ही धमाल करणार आहोत. तर यावेळी तुम्ही सगळ्यांनी नक्की यायचं. दिनांक 28 एप्रिल 2024 युवा प्रतिष्ठान आयोजित आनंदोत्सव, युवा प्रतिष्ठान आयोजित आनंदोत्सव, नक्की यायचं 28 एप्रिल 2024 ला.
ओके, तर मित्रांनो इथे स्मिता एडिटर आपला व्लॉग आहे तो एडिट करते आणि बाकी सगळी मंडळी इथे स्क्रिप्टवरती काम करत आहेत. तिथे आता निलेश आणि अक्षय दिसतोय, मागे तुषार आहे जो तिकडे गाण्यावरती प्रॅक्टिस चालू आहे, जे ॲक्टमध्ये एक सॉन्ग आहे. तर जय्यत तयारी आणि इथे खाली डान्सची प्रॅक्टिस चालू आहे. तर मित्रांनो जय्यत तयारी चालू आहे आणि मित्रांनो नक्की या natak बघायला. अजून कलाकारांची भेट होत राहणार आहे. तर ह्यावर्षी मस्त जल्लोष घेऊन येत आहे. मी स्वतः एक छोटंसं काम करत आहे त्याच्यामध्ये, तर माझं काम बघण्यासाठी पण नक्की या 28 एप्रिल 2024.
मित्रासोबत गेलाय. कोशिंबीरवाली.
तर आज
कोशिंबीर कोशिंबीर कोशिंबीर.
संदेशने आणि तुषार दादाने मिळून पार्टी दिलेली आहे. हा. पण संदेश दादाला माहित आहे, त्याला विचारा. तुषार दादाने त्याच्या सेकंड मुलाची पार्टी दिलेली आहे.
ही पार्टी कशाबद्दल आहे?
अरे वंशाला दुसरा वारीस आलाय म्हणून पार्टी आहे.
काय बोलताय?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
काय?
अरे वा, अभिनंदन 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 तुमचे सगळ्यांचे आमच्या सबस्क्रायबरतर्फे. आणि मित्रांनो, इथे दिसतंय तुम्हाला बिर्याणी बघा. ह्या वर्षी ह्या माणसाला जरा लक्षात ठेवा, लक्ष द्या या माणसाकडे.
आपण खाली बसूया.
<laughs> तर मित्रांनो, लंच ब्रेक झालेला आहे आणि अजून प्रॅक्टिस चालूच राहणार संध्याकाळपर्यंत. तर बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. अजून धमाल दोन राहणार आहे. अजून आमची प्रॅक्टिसचा पत्ता नाही आहे, कारण जे सर्व पहिला अंक आहे त्या अंकाची प्रॅक्टिस चालू आहे. कारण इथे राकेश आलेला आहे. राकेश 2 दिवसासाठी इथे आहे, मग त्याचा पण ॲक्ट आहे त्याच्यामध्ये. तर पहिल्या अंकामध्ये त्याचा ॲक्ट आहे, तर तो सगळं घासून घेतो आज आम्ही सगळे. हां बोल बोल काय?
किचन से आवाज चिकन कुकडुंकू, खाली पेट का इलाज चिकन.
चाई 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 खा खा.
प्लेट गेली.
यस,
हॅलो, नमस्कार.
तर ही आहे रुजुता. कसं वाटतं तुला?
मला खूप छान वाटतं. आम्ही खूप 1-2 वर्षांनी आम्ही हा कार्यक्रम पुन्हा करतोय. खूप धमाल येणार आहे. तुम्ही नक्कीच या 28 एप्रिलला.
Thank you. आणि इथे लागलेली लाईन मित्रांनो जेवणासाठी. प्लेट भरून मिळालेला आहे, नंबर लागलेला आहे यांचा. लाईनीमध्ये असलेले कलाकार बघा. चला, हे सगळे लाईनीतले कलाकार आहेत, सगळ्यांना भूक लागलेली आहे. येस. तर मित्रांनो, आता लंच टाईम झालेलाच आहे आणि आपल्यावर एक मित्र इथं उभा आहे, तो म्हणजे आपला प्रेम. ह्याच प्रेम.
हाय, आज मी बऱ्याच वर्षापासून इथे काम करतो आहे, पण आज गॅप पडल्यानंतर आज काही वर्षांनी आज पहिल्यांदा परत आलो आणि आमच्या कार्यक्रमाला सर्वांनी नक्की यायचं 28 तारखेला.
तर येस, नक्की. आम्ही पण एकाच स्किटमध्ये दोघं जण आहोत आणि बऱ्याच वर्षांनी आम्ही दोघं परत एकत्र काम करतोय. तर आमचं काम बघण्यासाठी नक्की या मित्रांनो, 28 एप्रिल 2024.
नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, याही वर्षी आम्ही तितक्याच जल्लोषाने घेऊन आलो आहोत युवा प्रतिष्ठान आयोजित आनंदोत्सव 2024, 28 एप्रिल 2024ला. आता काय झालं, यावर्षी थोडीशी आमच्याकडे जबाबदारी आली आहे. तुषार मेस्त्री जे आमचे कोरिओग्राफर आहेत, त्यांनी आमच्या चौघांच्या खांद्यावर ही मोठी तिढा दिली की तुम्ही सांभाळा यावर्षी. आणि त्याच जोशाने आम्ही चौघं त्या कामात इतके उतरलो आणि इतके रंगलो आहे की खूपच धमाल येते. सो यावर्षी तुम्ही नक्की सगळ्यांनी यायचं आहे 28 एप्रिल 2024ला. आणि ती जी जबाबदारी दिली आम्हाला नृत्यदिग्दर्शकाची, त्याच्यापैकी आमचे जे नृत्य दिग्दर्शक आहेत, पहिला आहे हा स्वतः ओळख करून देईल.
मी नील पांचाळ,
आमचा हा मित्र
अभिषेक जयेंद्र पांचाळ,
पुरुषोत्तम लक्ष्मण मिस्त्री
आणि मी गणेश चंद्रकांत मेस्त्री. आमच्या चौघांवरही खांद्यावरची जबाबदारी दिली आहे, त्यासाठी आम्ही नक्कीच पार पडू आणि सगळ्यांनी यायचं 28 एप्रिल 2024ला.
2024ला.
राधे राधे.
नमस्कार, माझं नाव सुजित मेस्त्री.
नमस्कार, माझं नाव राकेश कुंगवडेकर.
माझं नाव अनुराग मिस्त्री.
मी आहे गीतेश मिस्त्री.
नमस्कार, मी निलेश मिस्त्री. तर एकत्र येण्याचं कारण हे की 28 तारखेला, 28 एप्रिल दीनानाथ येथे आम्ही घेऊन येत आहोत एक धमाल comedy natak, Arjun the conclusion.
The conclusion.
येत आहे ना?
यायलाच पाहिजे.
आना हा, नहीं तो लेने आऊंगा.
तर मित्रांनो बघताय तुम्ही, व्हिडिओ भारी चालला आहे, म्हणजे मजा येत असेल तुम्हाला. आणि अजून पण मागे स्क्रीन चालू आहे, प्रॅक्टिस चालू आहे, खाली डान्स चालू आहे आणि वारंवार प्रॅक्टिस होतच राहते आणि एका स्क्रिप्टवरती 10 वेळा टेक घेतले जात आहेत. अक्षरशः कंटाळत आहे समोर जाते, पण ती त्या ऊर्जेने तोच कलाकार आहे तो परत उभा राहून ती स्क्रिप्ट करत असतो. कारण त्याच्या मागचं कारण हेच आहे की जे बाहेर पडणारं आउटपुट आहे तुमच्यासमोर येणार आहे आणि हे तुम्हाला चांगलं वाटावं त्यासाठी हा प्रत्येक कलाकार झुंजत आहे. अजूनही प्रॅक्टिस चालू आहे, पण आता हा व्हिडिओ तुम्ही बघत राहा, मजा येते. आमच्या स्क्रिप्टला अजून वेळ आहे, कारण अजून सध्या पहिला अंक ते दुसऱ्या अंकामध्ये संपत आलेलं आहे. आमचं दुसऱ्या अंकामध्ये काम आहे, स्क्रिप्ट आहे आमचं, जे आम्ही आहोत 4-5 जण. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि व्हिडिओ कसा वाटतं हे नक्की कमेंट करा.
नमस्कार, मी सतीश थवी, युवा सुतार प्रतिष्ठानच्या आनंदोत्सव कार्यक्रमामध्ये यावर्षी प्रथमच सहभाग घेतला आहे. आम्ही दर रविवारी येऊन अगदी जोशामध्ये खूप मजा येते, आम्ही प्रॅक्टिस करतोय. तर आमचा परफॉर्मन्स पाहण्याकरता तुम्ही दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी दीनानाथ natyagruh या ठिकाणी नक्की या.
ओके, तर मित्रांनो प्रॅक्टिस बऱ्यापैकी झालेली आहे आणि आता एक फायनल असं एक आउटपुट आम्ही आता करतो आहे, कारण सगळेजण आता खालीच आहे, डान्सर सगळं ॲक्टरपर्यंत सगळेजण खाली आहेत आणि राकेश पण तिथे उभाच आहे. आता ह्या जागेत आम्ही पूर्णपणे एक पूर्ण ॲक्ट आम्ही रिहर्सल करतो आहे. तर पहिला अंकाची रिहर्सल आहे ती स्टार्ट टू एंड असणार आहे, तर इथे ती चालू होणार आहे. तर मित्रांनो त्याची थोडीफार झलक तुम्हाला बघायला मिळेल.
तेच ना.
हॅलो स्मिता, ए अरे कॅमेरा ऑन झाला आहे, कॅमेरा.
अरे बापरे,
हां दमली आहे मित्रांनो, दमली आहे,
दमले म्हणजे काय अहो, 7:30 वाजलेत. आम्ही सकाळी आलो 9 वाजता. इथे सगळ्यांचीच आता हालत तशी झाली.
एवढा सगळा घाम गाळला आहे ना.
एवढी आम्ही प्रॅक्टिस करत होतो, एवढी प्रॅक्टिस करत होतो.
येस मित्रांनो, घामटा काढला आहे सगळ्यांचा आणि सराव एवढा भारी झालेला आहे की आता घरी जाऊन अशा तंगड्या लांब करून आम्ही झोपणार आहोत.
हो हो, आता अजिबात एनर्जीच नाहीये काही करायला. आता जस्ट आमचा रनथ्रू झालेला आहे, पण अजूनही आता त्याच्यावर काय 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 गोष्टी अजून डेव्हलप करायच्या आहेत.
येस येस, थोडंसं ॲडिशन होणार आहे, डेव्हलप होणार आहेत आणि घासणार आहे चांगल्यापैकी आपल्या ॲक्टला पूर्णपणे.
हो,
पण मित्रांनो आता व्हिडिओ आपण इथे संपवत आहोत.
चांगलेच.
इथेच हा भाग yes शेवटपर्यंत.
Stay tune for next Sunday.
Yes, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन परत एकदा. तब तक बाय बाय बाय. आणि मित्रांनो ही आहे काय नवीन चॅनल आहे यांचा, यांच्या चॅनलवरती सबस्क्राईब करा, यांची चॅनलची लिंक मी देतो तुम्हाला, तर प्लीज प्लीज भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हो हो हो, नक्कीच नक्कीच, प्लीज.
Bye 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 bye.
Bye bye.